नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. जूनपासून हिऱ्यापेक्षाही जास्त चमकणार या राशींचे नशीब. शनिदेव वक्री अवस्थेत बलवान होताच एकशे एकोणचाळीस दिवस मिळू शकतो अपार पैसा. चला तर मग पाहूया. शनिदेवाच्या उलट चालीमुळे काही राशींच्या लोकांना भरपूर फायदा होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह एका विशिष्ट कालावधीनंतर दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. ज्यावेळी ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला गोचर, मार्गी आणि वक्र वक्री असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला खूप महत्त्व आहे, जे लोकांना त्यांच्या कर्मानुसार फल देतात. शनी सध्या स्वतःच्या राशी कुंभ राशीत आहेत. दोन हजार चोवीसमध्येही शनी या राशीत राहणार आहे, परंतु शनीची हालचाल वेळोवेळी बदलणार आहे. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कुंभ राशीत असताना शनी वक्री होईल. शनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कुंभ राशीत वक्री राहील. शनीच्या उलट चालीमुळे एकशे एकोणचाळीस दिवस काही राशींच्या लोकांना भरपूर फायदा होण्याची शक्यता आहे. शनीच्या उलट्या चालीचा कोणत्या राशींना फायदा होईल जाणून घेऊया. या राशींच्या लोकांच्या उत्पन्नात होणार वाढ. मेष राशी. शनिदेव हे राशींच्या एकादश एकादश भावात वक्री होणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना शनीच्या उलट चालीचा विशेष लाभ मिळू शकतो. या राशींच्या लोकांना या काळात नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. व्यवसायात चांगले यश मिळू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत. परदेशातून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. शनिदेव या राशींच्या दहाव्या भावात वक्री होणार आहेत. त्यामुळे वृषभ राशींच्या लोकांना देखील शनीच्या उलट चालीचा विशेष फायदा होऊ शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक चांगल्या संधी मिळू शकतात. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला कोणत्याही जुन्या गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. या काळात तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहू शकते. शनिदेवाच्या कृपेने कोणत्याही कामात यश मिळू शकतो. वृश्चिक राशी. शनिदेव या राशींच्या चतुर्थ भावात वक्री होणार आहेत. त्यामुळे या राशींच्या लोकांना शनीच्या उलट चा उलट हालचालीमुळे शुभ परिणाम मिळू शकतात. यावेळी कामात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक तुम्हाला कुठून तरी पैसे मिळू शकतात. तुम्ही नवीन गाडी खरेदी करू शकता. आर्थिक स्थिती दिवसेंदिवस चांगली होण्याची शक्यता आहे. तसेच रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. विविध स्रोतांकडून पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. अशा प्रकारे आपण पाहिलं जूनपासून हिऱ्यापे हिऱ्यापेक्षाही जास्त चमकणार या राशींचे नशीब. शनिदेव वक्री अवस्थेत बलवान होताच एकशे एकोणचाळीस दिवस मिळू शकतो अपार पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.